आज 11 नोव्हेंबरचा जो आपण व्यायाम करणार आहे त्याच्यासाठी आपल्याला पाण्याच्या बॉटल लागतील 2. रेग्युलर बिसलरी असू दे, कसल्याही प्लॅस्टिकच्या बॉटल भरलेल्या पाहिजेत, पाण्याच्या मोकळ्या बाटल्या नाही भरलेल्या पाहिजेत. आजपासून आता आपण weight ट्रेनिंगवर येतोय. weight ट्रेनिंगवर आपल्या घरातल्या घरातच व्यायाम असणार आहे सगळं, कुठं जायची गरज नाही, काय नाही, बिनधास्त. फक्त व्यायामाला कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करायची आहे. 2 पाण्याच्या बॉटल घ्या आणि आत्ता आपण वॉर्मअप करूया. मॅडम काउंट करतील आणि आजचा व्यायाम खतरनाक असणार आहे, तुम्हाला मजा पण येणार आहे तेवढीच. ओके, पहिल्यांदा वॉर्मअप करूया. स्टार्ट.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
जोश कसा पाहिजे बघा तुमचा. Front back.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
आपल्या शरीराला आपण चार्जिंग करतोय, त्यामुळे फुल चार्जिंग करा. हां, हात समोर.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
पाठीमागून हात पुढं.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
जबरदस्त वाटलं पाहिजे असं, फुल एनर्जेटिक.
उलट दिशेने.
जे पहिल्यांदा व्हिडिओ बघतायत त्यांनी फक्त 6 ते 7 रिपिटेशन, जास्त नको, कारण आपण बरेच दिवसात सुरुवात केली कंबर.
1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
पण पहिल्यांदाच व्हिडिओ आला असेल तुमच्यासमोर तर फक्त 6 ते 7 रिपिटेशन, हळूहळू वाढवत जायचं आहे.
उलट दिशेने. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. गुडघे.
गुडघे ज्यांचे दुखतात त्यांनी गोल फिरवायचे नाहीत, रोटेशन करायचे नाहीत.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
उलट्या दिशेने
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
उभं राहायचं आहे.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
उलटा.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
फुल पॉझिटिव्ह राहायचं आणि एनर्जेटिक. पायात अंतर घ्यायचं.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
आहे असं उभं राहायचं. जे पहिल्यांदा करतात काळजी घ्या, फक्त 6 6 ते 7 7 करा. ठीक आहे. हां,
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
आता आपण 20 जंप करणार आहोत. त्या जंप फक्त ज्यांचे गुडघे दुखतात त्यांनी करायचे नाहीत, ज्यांचं वजन जास्त आहे त्यांनी करायचं नाही, त्यांनी फक्त एवढंच चालायचं आहे. बाकीच्यांनी रेग्युलर जंप मारा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
गुडघ्यात नकळत फोल्ड ठेवायचा. अशा पद्धतीने आजचा आपला वॉर्मअप झाला आहे, workout नाही. बॉडी गरम झालेली असते म्हणजे इंजुरी होण्याचे चान्सेस कमीत कमी असतात. काही गोष्टीला आपल्याला शास्त्र पाळलं पाहिजे, बाकीचं ओके. जरी वॉर्मअप झालं तर काही बिघडत नाही हे मी म्हणतोय. बाकी सायन्स वगैरे ठीक आहे. कारण मी हे का म्हणतोय, आपण आपला भाग ग्रामीण भाग आहे, सगळीकडे कुठल्या असू दे, शेतीची कामं करताना आपण कधी म्हणतो का मी वॉर्मअप करतो, मी वैरणीचा बिंडा उचलतो, मी युरियाचं पोतं उचलतो, आधी वॉर्मअप करतो, असं कधी म्हणतो का? त्यामुळे कन्फ्यूज व्हायचं नाही. व्यायामाला फक्त कारणं शास्त्रामुळं आपली लोकं सगळी सर्व म्हणजे सर्व बांधव मागं राहायला लागलेत. ठीक आहे. एक एक ह्या 1 लिटरच्या बाटल्या असतात तुमच्याकडं, कुठल्या कमीत कमी 1 लिटरची असतेच. म्हणजे 1 किलो वजन घेऊन आपण आज workout करतोय. 1-1 किलो कमी जास्त होऊ शकतं थोडंसं MLमध्ये. ठीक आहे. म्हणजे 2 हातात 1-1 किलोच्या बाटल्या असणार आहेत. आणि आजपासून हा weight ट्रेनिंग चालू होतोय आपला. ठीक आहे. पहिल्यांदा बघा, समोर हात घ्यायचा आहे. हां,
1, 2, 3, 4,
एक मिनिट तिरकाव तुम्ही. हां,
5, 6, 7, 8, 9, 10.
10. आता आहे असं बघा, हा झाला पुढं हात घेऊन. आता खाली बेंड होणार आहे, गुडघ्यात थोडं बेंड व्हायचं, पाठीचा कणा स्ट्रेट करायचा, खाली वाकून छाती वर उचलायची, मान वर. ह्या मसलला, बॅकच्या मसलला, मसलची नावं काय डोक्यात घेऊ नका. मसलची नावं म्हणजे लॅट्स म्हणतात, काय गरज नाही आपल्याला, काय म्हणतात आपल्याला पाठ म्हणायची आहे. ओके. हां, हात खाली सोडायचा. 10 काउंट करतोय, नवीन असाल तर कमी करा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हात पुढे जाऊ दे पूर्ण. आणि जरी चुकला काही चुकत नाही. हा, आता ह्याच्यात लक्षात ठेवा, काय असं झालं काय घेऊ नका. आपण एवढं वजन हेवी घेतलेलं नाही, काय होत नाही. फक्त पोश्चर कमीत कमी मी जसं सांगतोय तसा सुधारण्याचा प्रयत्न करा. इथं काही चुकत नाही. 2 सेटच्या मध्ये 10 ते 15 सेकंद जी रेस्ट आहे तिथं मी बोलतोय, म्हणजे तुमचं अंग पण गार होणार नाही. आता परत दुसरा सेट 2-2 करूया. हात समोर,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
थोडा कोपरमध्ये बेल्ट. 10.
बिनधास्त राहायचं, काय होत नाही, काय चुकत नाही. तुम्ही फक्त पॉझिटिव्ह राहा, चुकत काय नसतंय. घरातल्या वस्तू आपण वजन उचलतो का नाही? काय काय असं काय आहे का पाक आपण काय उचलत नाही, एका किलोनं काय होत नाही. ठीक आहे. हां, काही चुकत नाही. जर वाटतं कंबर दुखते काय नाही, नुसतं असं उभं राहा, खाली हात खाली वर करा, चालतंय. शोल्डरमधनं मुवमेंट होऊ देत. ठीक आहे, तरी पण पोश्चर सुधारण्याचा प्रयत्न करा, कारण हेवी weight घेतलेला नाही आपण. स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हात खाली जाऊ दे पूर्ण कोपऱ्यातून पाठीमागं. 10. आता आपण स्क्वॉट मारणार आहे. स्क्वॉट, बैठका थोडक्यात. शब्दशः कुठल्याही व्यक्तींनी नावावरती यायचं नाही व्यायामाच्या. आमच्या सर्व मराठी बांधवांना, सर्व ग्रामीण भागातल्या खेड्यातल्या खेड्यातल्या भागांना आणि हाय लेवल उच्च शिक्षित झालेल्या लोकांपर्यंत सगळ्यांना समजेल असंच फक्त मला व्यायामाचा प्रकार बघा. नावात काय बघत बसू नका, कारण सगळीच नाव स्क्वॉट, लंजेस असं घेत बसलो लोकांना कन्फ्यूज नाही करायचं. ठीक आहे. किंवा ह्याला काय म्हणतात त्याला काय, गुडघे फक्त आपल्या पायाच्या बोटांच्या पुढं जाऊन द्यायचे नाहीत. तर कसं पाहिजे, इथून इथं खुर्चीत बसतोय असं. ज्यांना जमत नाही त्यांनी खुर्ची पाठीमागं ठेवा किंवा बेड, कोच त्याच्यावर बसून उठून करा. आता फक्त ही जी वजन आहेत ते इथं वरती घ्या किंवा वरती घ्या, नाहीतर असं घेतलं चालतंय, कसंही घ्या. ठीक आहे. हां, ओके.
1,
मी 10 मारतोय, बाकीच्यांनी 6 ते 7.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आपण टायमर लावला का? नाही, तिथं टायमिंग चेक करा फक्त.
7 मिनटं.
7 मिनटं.
7 मिनटं 49 सेकंद.
आता आपण 8 मिनटाचा लावतोय टायमर, म्हणजे एकूण 15 मिनटाचं होईल. बघा जोशमध्ये असा जोश राहायला पाहिजे, घड्याळ टायमिंग पण लावाय लक्षात राहायला नाही पाहिजे, एवढा जोश पाहिजे. आता इथंच आपण शोल्डर घेतोय. हां, बघा हळू वरती घ्यायचं, वर बोटल चिटकवायच्या. हा,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. असं उठलं उठलं असं वाटतं की आपल्या सगळ्यांच्या घरात कधी आपला व्हिडिओ जातोय आणि कधी लोक म्हणजे व्यायाम करून मोकळे होतात, तर त्यांच्या दिवसभराच्या कामासाठी फ्रेश होतात. इतकं भारी वाटतं. त्याच्या ह्याच्यात असं टायमिंग लावाय पण विसरलं पाहिजे, असा जोश तुमचा पण पाहिजे.
एकदम ॲक्टिव्ह राहावा, एकदम एनर्जेटिक राहावा, पॉझिटिव्ह राहावा. सगळं शक्य आहे, सगळं शक्य आहे. काय करायचं आहे? शरीर आहे, आज ना उद्या सोडून जायचं आहे. शरीराची म्हणजे त्याची हे करायची नाही, माया करायची नाही आणि त्याला म्हणजे कष्ट पण द्यायचं नाही. हलक्या हलक्या स्टेपमधून सळलं करून घ्यायचं त्याच्याकडं. तर गोड बोलून त्याच्याकडनं काम करून घ्यायचं म्हणजे व्यायाम. ठीक आहे, ओके. हां, परत असं घ्या, असं घ्या, कसं तुम्हाला जमलं असं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
दोन दोन सेट करतोय, वेळ पुरत नाही त्यामुळे आपण 15 मिनिटाचाच घेतला आज. एखादा मिनिट इकडं तिकडं वाढवी होईल, कमी होणार नाही. परत शोल्डर. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. ह्या ज्या काही मी स्टेप दाखवतोय तुम्ही पहिल्यांदाच आपण करत असेल किंवा वजनाचं काही सवय नसेल तर 7-7 करा. जे जुने लोक आहेत त्यांनी पण 7-7 करा, गडबड करू नका. इथून पुढे बऱ्यापैकी आपलं वेट ट्रेनिंग चालू असणार आहे, त्यामुळे सवय लावणार आहोत. हे आता पाण्याच्या बॉटल आहेत, परत मस्तपैकी कलर देऊन घरातल्या विटा देऊन ठेवा, त्याचं पण शिकवतो. कलर द्या किंवा असंच म्हणतोय. ठीक आहे, आता बायसेप मारतोय आपण. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
हात मागं पुढे झालं तरी होऊ दे, काही नाही. सगळ्यांनी 7-7 करा. आता आपण फक्त नाकाच्या समोर वरती एवढं उचलणार आणि खाली सोडायचं आहे दोन्ही पोटल. हा शोल्डरच्याच भागासाठी असणार आहे. नावं बघू नका, फक्त मी कसं करतोय बघा. या मसलमध्ये गेलं की पुन्हा कन्फ्यूज होतंय, नावं ऐकली की काय करतोय काय सांगतो कळत नाही. ठीक आहे, समोर घ्यायच्या पाण्याची बॉटल शिस्तीत सोडायच्या.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. आता ह्याचे आपण सिंगल सिंगल सेट घेऊ, म्हणजे दुखणार नाही लय. ठीक आहे, आता कानाच्या जवळ दोन्ही हात फोल्ड करायचे, कोपर कानापाशी घ्यायचं.
थोडं तिरकं थांबा, म्हणजे ट्रायसेप.
ठीक आहे, आणि ट्रायसेप दोन्ही एकदम उचलतोय.
हां. 1, 2, 3, 4, 5,
कोपर आत गेला, बाहेर गेला, काही काळजी करू नका, काय चुकत नाही. असा होईल हात, त्याच्या पलीकडे काय होत नाही, काय होत नाही ना. वजन कमी आहे, आपल्याला बॉडी बिल्डिंगच्या स्पर्धेसाठी जायचं नाही.
6, 7, 8, 9, 10.
कोण म्हटला हात चुकतोय, अँगल चुकला, त्याला म्हणायचं खुरपं घ्या आणि आमच्या रानात येऊन दाखवा आम्हाला खुरपं का कसं धरायचं, डेल्टॉइड, ट्रायसेप, फोरआर्म.
त्यामुळे लय शिकवून घ्यायचं नाही कुणाकडं आपल्याला. आपण पाक त्याला लगे काय उत्तर द्यायला लागे तर त्याला कमेंटमध्ये म्हणावं ये बाळा रानात ये म्हणावं, खुरप पाटी पंप घेतो नाही त्यावेळेस पण असा अँगल सांगा ये म्हणायचं, उगं बाजारीकरण करा ते घेऊ नका म्हणायचं. ओके, आता हे थोडं फोल्ड पाहिजे पण आपण फोल्ड नाही करायचं, सगळ्यांना कन्फ्युज होईल. साईडला घ्यायचं हात. हा,
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
10. कुणीही कन्फ्यूज होऊ नका, कुठलंही औषधं काय खात बसू नका, पोट भरून खायचं पण घरातलं, सुट्टी द्यायची नाही, बिंदास खायचं पण घरातलं. पायात अंतर घ्या साईडच्या फॅटला,
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
झोपायचं. ठीक आहे, पायकडं असू दे,
ही बाजू.
झोपायचं आहे. ठीक आहे, पाय फोल्ड करायचे, बघा वरती घ्यायचं आहे, जसं जिममध्ये चेस्टसाठी मारलं जातं. ओके, हा कोपऱ्यात फोल्ड करा.
1 2
या ठिकाणी आपण आता प्लेनला आलोय, नंतर पाठीच्या खाली काहीतरी आपण घेणार आहे, उसुशी म्हणा किंवा मऊ काहीतरी.
3 4
आता ठीक आहे,
5 6 7 8 9
पहिल्यांदा करत असाल तर कमी करा.
10.
हां, ओके, परत जरा बसायचं उठून मस्तपैकी. पाण्याच्या बॉटल दोन्ही पण लोड वाटला तर एकच घ्या साईडला.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
लय भारी आहे. तुम्ही फक्त एक पाऊल उचला, बाकीची पावलं मी उचलतो. मी नुसता बसून तुम्हाला व्यायाम सांगत नाही, मी स्वतः करतो, त्यामुळे तुम्ही कुठे चुकणारच नाही. आणि आपल्या मराठी बांधवांच्यात तर एवढी पावर आहे, एवढी ताकद आहे, बघितलं की डोळ्यात बघितलं की लगेच दिसतं, त्याला पाठ करायची गरज नाही, बिनधास्त. चला आता बघा, हात पाठीमाग घेतोय. हा,
1 2 3 4 5 6 7 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
कोपरा थोडा फोल्ड, कोपर बाहेरच्या बाजूला काढायचा. एक. व्यायाम झाल्यावर जरा दुखल, काळजी करायचं नाही. पाणी भरपूर प्या, प्रोटीनयुक्त आहार खावा. प्रोटीनयुक्त आहारामध्ये माहिती सांगत असतो. नॉनव्हेज खात असेल तर चिकन, अंडी, मासं. नॉनव्हेज खात नसाल तर सर्व प्रकारची कडधान्य, डाळी, दूध, ताक, दही. ओके, ठीक आहे. हां, पुढं जायचं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
9, 10. तर अशा पद्धतीने आपलं पाठीमागून लावलेलं 8 मिनिटाचं टायमिंग पण संपलेलं आहे. पण त्याच्या अगोदरचं पण अंदाजे किती झालं बघा, किती मिनटं?
16 मिनिटं.
16 मिनटं. त्यामुळे काय म्हटलं, एखादा मिनिट वाढाव होईल, आपलं कमी होणार नाही. तर अशा पद्धतीने एवढा मस्त व्यायाम झाला आहे. आता व्यायाम झाल्यानंतर फक्त काय करा, हात वरती घ्या, हात खाली घ्या. स्ट्रेचिंगसाठी आहे. हात समोर, हाताचे तळवे आकाशात दिशेने घ्या, ताण काढा, रिलॅक्स व्हा. हे सगळं आता मी दाखवलं, 2-3 वेळा करा. पाय पाठीमाग खेचा, पाय पाठीमाग खेचा. आणि अशा पद्धतीनं तुम्ही जर व्यायाम केला असाल तर मी तुमचा खूप खूप आभारी आहे. तुम्ही माझा आभार मानू नका, स्वतःचा आभार माना की तुम्ही नवीन पाऊल तुमच्यासाठी उचलत आहात. त्यामुळे स्वतःला स्वतःसाठी आभार माना आणि अशा पद्धतीने व्यायामाला सुरुवात करा. व्यायामाला कारण सांगू नका. धन्यवाद, आभारी आहे.